गोष्टीचं नाव आहे कोल्हा, रानमांजर आणि ससा. चला तर मग गोष्टीला सुरुवात करूया. एक लहानसा ससा होता. तो खूप भित्रा होता. तो भित्रा ससा एका बिळात राहत असे. त्याने एके दिवशी आपल्या बिळाच्या तोंडाशी एकदा कोल्हा बसलेला बघितला. तो खूप घाबरला. पण त्याने विचार केला की बिळाचे तोंड लहान आहे, त्यातून कोल्हा काही आत येऊ शकत नाही. मग त्याची भीती कमी झाली. नंतर एक दिवस त्याने कोल्हा आणि रानमांजर गप्पा मारीत आहेत असे पाहिले. हे काही बरे नाही असे त्याला वाटले. थोड्या वेळाने ते रानमांजर सशाच्या बिळात शिरले आणि त्याला पंजाने ओरबाडू लागले. ससा भिवून बाहेर पळाला. तोच कोल्ह्याने त्यावर झडप घातली आणि दोघांनी मिळून त्याच्यावर ताव मारला. मारता मारता ससा म्हणाला, तुमच्या दोघांची मैत्री झाली तेव्हाच मी ओळखलं की आता आपली काही खरं नाही. तात्पर्य, एकमेकाशी सतत भांडणाऱ्या दोन माणसांची एकी झाली की एखादा गरीब संकटात सापडतो.